मुख्यमंत्री या आपल्या प्रश्नाला वाचा पडेल असं वाटतय काल रात्री सुद्धा या ठिकाणी मंत्री महाजन साहेब आले होते आणि त्यांनी तोडगा काढून सांगितलं हे केवळ शिक्षकांनी अनेक पिढ्या घडवल्या ज्या शिक्षकाने अनेक राजकारणी घडवले अनेक घटनेमध्ये तरतूद करणारे घडवले त्यात जर शिक्षकांवर जर ही आंदोलन करण्याची जरी वेळ येत असेल तर ही गोष्ट महाराष्ट्रासाठी नवी ही देशासाठी एक लाजिरवाणी गोष्ट आहे आमच्या सारखे जे तुमच्या समोर येऊन बोलतात आज ज्यांच्या हातामध्ये या सर्व गोष्टी असे अत्यंत महत्वाचे घटक

चतुर्थ कंहिं चाहचारी असां तार्फत सिंध सेवे कम असां जि कम जंहिं करे जनतीना सम्मानजनकू ऐं आधार ही ॾे जबददारी 私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私たち、私、私、私、私、私、私、私、私 आणि हा दृष्टिकोन आम्ही लोकांनी नेहमी स्वीकारला तुम्हाला लोकांना माहीत नसेल पण एकदा एकोणीसशे ऐंशी एक्क्याऐंशीच्या साली असंच कर्मशा राहिली शिक्षक आणि शिक्षकता राहिली महाराष्ट्रात एक, एक आंदोलन केलं वेळे असे आंदोलन चाललं त्यावेळेच्या राज्यकर्त्यांनी त्यांच्याकडे वगैरे भूमिका घेतली मागणी काय होती मागणी ही होती की केंद्र सरकार जे देत ते महाराष्ट्राने द्यावं आणि ती मागणी काही मान्य झालेली नाही सुदैवानं राज्य राज्यसण्याची जबाबदारी माझ्याकडे झाली आणि मंत्रिमंडळाच्या पहिल्या बैठकीमध्ये आम्ही निर्णय घेतला की जे केंद्र सरकार देईल ते महाराष्ट्र सरकार देईल आणि ते हा लक्षेपले गेलेले आहे आता हा धोरणाचा भाग या राज्याने स्वीकारला आणि राबवला आज त्याच राज्याने मला समजत नाही की सफा अनुदान ही काय मानले आहे तुम्ही वेतन द्यायचं कशाची किंमत द्यायची पण सफे सफेली का आणि ती सफ्याने द्यायची ती मान्य केल्याच्या नंतर त्या संबंधीचे आदेश हे काढायचे आणि तरतूद करायची तरतूद न करता आदेश याचा अर्थ तो कागद कशाच्या फिरतीत टाकल्यासारखी म्हणून राज्याची जबाबदारी जे द्यायचं आणि देणं गरजेचं योग्य हे फटक्याच्या नंतर त्यासंबंधीची पूर्ण तरतूद करून याबद्दल लोकांना न्याय देण्याची जबाबदारी सरकारला चालता येणार नाही आणि आज तुम्ही गेल्या काही दिवसाभास यासाठी संघर्ष करताय राज्यकर्त्यांना माझी विनंती आहे की शिक्षक यांनी फिरी घडून घटक आज पावसामध्ये शिक्षणामध्ये इथं असतो आणि ती वेळ त्याच्यात येते हे महाराष्ट्राला सोडवणार नाही ना आम्हाला आज राज्य त्यांच्या हातामध्ये आणि काल मला रोहित सावंतांच्याकडनं समजलं की जर राज्याचे मंत्री येत आहेत मला असं वाटतं की मंत्री आहेत ठीक आहे त्याच्याकडची त्याच्याकरश्न सुरू असतील पण प्रश्न अद्याप सुचलेला नाही याचा अर्थ आहे की आता राज्य सरकारला स्पष्ट सांगावं लागेल की बाकी कुणाच्याही व्यवस्थित कुणाची काही सरकार असेल तर त्याच्या खोलाशी जाऊ इच्छित नाही पण ज्ञानदानाची जबाबदारी ज्यांच्यावर आहे आणि उद्याची वाहन असल्याची फुली ही तयार करण्याची नैतिक जबाबदारी ज्यांनी अंतरकरणापासून स्वीकारलेली आहे त्यांना संघर्ष करायची वेळ येऊन येऊ नका लवकरात लवकर जे चोवीस ऑक्टोबरचा जी काही थोडी अवघड काढली का का आगे आगे की फोकळ अर्ज ठेवू नका त्यासाठी काय हजार वाराशे कृती लागते मला आकडा नक्की आहे आता असे त्याची तरतूद करा त्याचे द्यायला सुरुवात करा आणि या राज्यामध्ये शिक्षकाचा सन्मानच होतो या त्याचा इतिहास घडवा हा अर्ज आम्ही जो राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सांगू मला असं वाटतं की हा तुम्हाला सगळ्यांचा आग्रह हा योग्य आग्रह असल्यामुळे त्यांना या उद्द्याचा हो निर्णय घ्यावा लागेल आणि त्यासंबंधाची आग्रही निवडका मी आणि आमच्या सगळ्या सहकार्याने या ठिकाणी घेतली जाईल ज्या वेळेला तुमच्याकडे यायचा निर्णय झाला मला सूचना श्रेंके माझ्याकडे आले होते म्हणजे काय करा त्यांनी सांगितलं किंवा माझा फाळण्याचा नुका माझा मतदारसंघ फाळण्याचं वैशिष्ट्य आहे की शिक्षकांची संख्या जास्त आहे काही गावं असे असतात की तिथे शिक्षक जास्त असतात आणि त्यांनी सांगितलं की शिक्षकात उन्हा जाण्याचा पावसाचा विचार न करता संघर्षाला वर्ष असते तर त्या ठिकाणी आपण गेलंच पाहिजे जाणार आहे हे सांगितलं की मी येतो आणि त्यासाठी जे जे काही कर करायचं असेल त्याच्यात तुम्हाला लोकांच्या खांद्याला खांदा लावून मी या ठिकाणी सहकार्य करायला तयार आहे ही भूमिका त्यांनी केली त्याचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आपण अपेक्षा करूया की लवकरच लवकर आज उद्या या संबंधीची तरतूद ही करून आज उद्या काही आज बैठक आहे बैठकीत निर्णय झाल्याच्या नंतर जी आर करायला आता कर खात्यात कर कर जावं लागतं सामान्य प्रशासन तर जावं लागतं त्याच्यासाठी थोडा वेळ गेला आणखी एक दिवसापेक्षा जास्त नाही या एक दिवसाच्या आतच हे करावं यासाठी मी हा सव